जाऊ दे, अशीच जा. आपण काल कसं केले आठवडाभर प्रॅक्टिस की आपण पोरासनी रोज 10 राऊंड मारून, म्हणजे त्यांचा स्टॅमिना डेव्हलप करून 10 राऊंड मारून आपण तिसनी रोज एक 400ची स्प्रिंट मारायला लावल्या. तर ह्यांच्या टायमिंगमध्ये काय फरक होतोय का ते आज आपण चेक करणार आहे. ए टिल्या पाटील, एवढं मागं राहिल्यावर कसं पुढं जाणार परत? आयशा चल पुढं पुढं जाऊ दे, पुढलं चल. ए दमू नको, चल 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 चल. ए माग माणसं बघ. चला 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 बिट्टू, दमू नको, एकसारखं पळ, एकसारखं पळ. चल चल त्याच्याकडे चल. ते किलर आहे, किलर. 4:10 मध्ये करायचं आहे टायमिंग त्याचं. शाबास पियुष, एक सारखं ठेव आता, एक सारखं ठेव. Okay good good, मस्त. गाड्याला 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 जरा गाड्याला स्लो कर, एसटीला जाऊ दे. फिर पटकन बोर्ड बसणं, चल फिर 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 वळव की. चल चल पटकन, चल फिर बोर्ड बसणं. चला ए आबे पटपट फिरा, चल लवकर निल्या फिर. पडल पडल पडल, चल जाऊ दे चल. ए इथून बरोबर फिर, चल कुठनं गाडी मागण्या आल्या, गाडी बघ हळू हळू चल चल जाऊ दे जाऊ दे पुढं. ए आतनं पळ, बाग इकडून पळतोय, पहिला पळत असल्यागत.
हे काय बार पोरगं लय ब्रँड आहे. चांगली जायचं. चला चला चला. चले, पाय उचल आता, चल. लक्षात आलं पाहिजे आपलं. लांब नाही घेते का? आपलं लक्षात आलं पाहिजे काय सांगितलंय तुला. गुड, शाबास. शाबास शाबास, गुड, मस्त. चल चल, शाबास, वड, काय लागल ते वड, चल. शेवटची प्रिंट, शाबास, वड इथनं 100 शेवटचं. चल चल चल, गुड, वड वड जोरात जोरात वडलंस तर उपयोग आहे, नाही तर काय उपयोग नाही बघ. वड वड जोरात वड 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 जोरात जोरात, चल वड, स्पीड घे स्पीड, चल वड वड वड, चल जोरात मार स्प्रिंट जोरात, शाबास, चल. 4:57. चल उठून जा, उठून जा, चालाय, चल उठून जा, चालाय, उठ. 5.